ओम श्री परमात्मने नमः. श्री गुरुपादुकाभ्यां नमः. पूजनीय स्वामी भक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे लिखित सद्गुरूंच्या सान्निध्यात पुष्प पाचवे या पुस्तकाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या पुस्तकातील 1993 या शीर्षकाच्या लेखाचा भाग दुसरा. स्वामीजी म्हणतात, एखाद्याचा दोष असला तर त्याविषयी आपण काहीच बोलू नये. त्याचा दोष काढण्याचा प्रयत्न वगैरे काही करू नये. त्याला काही कळता देखील कामा नये. अशा पद्धतीने काम करा. स्वामी स्वरूपानंदांची तशीच पद्धत होती. स्तुती मात्र कोणाचीही करावी. स्तुती आपण जितकी करू तितकं आपलं मन चोख होतं. त्याचं काय व्हायचं ते होऊ दे. सुषमाताई म्हणतात, स्तुती आतून आली पाहिजे ना, वरवर स्तुती करतात ते खरं नाही. स्वामीजी म्हणतात, आतून म्हणजे काय? तो चांगला आहे असं म्हणण्यात स्तुती काही नाही. तो जरा बरा असला की म्हणावं, अरे वा, किती छान केलंस. आपण आपल्या मुलांना जसं म्हणतो तसं म्हणावं, त्यानं आपला फायदा फार आहे. त्याचं काय होईल ते होईल. स्वामीजी सुषमाताईंना म्हणतात, शंकरराव देव यांनी जिथं जिथं समर्थ राहिले होते तिथलं सर्व लिखाण शोधून ते शुद्ध करून ठेवलं. खूप मोठं काम त्यांनी केलं. त्यांनी हे समर्थ वाङ्मयाच्या संशोधनाचं कार्य केलं. जिथं समर्थांचं मंदिर आहे तिथं शंकर श्रीकृष्ण देवांचे फोटो आहेत. आपल्याला आता जो दासबोध मिळतो ते त्यांचेच श्रम. म्हणून अशी माणसं जातात, पण त्यांनी केलेलं कार्य पुढे 100-200 वर्ष राहतं. तसं तुम्ही जे लेखनाचं, प्रवचनं, सत्संग टेपवर घेण्याचं कार्य केलं ते पुढे राहील. 100 वर्षापुढचं मी पाहतोय. 100 वर्षानंतर कुणीतरी महापुरुष येईल आणि हे सगळं करील. सुषमाताई म्हणतात, काही लेखन, कॅसेट्स ह्या पुसाव्या असं वाटत नाही, कारण मी समजा अजून 10 वर्ष राहिले तर तो माझा आधार आहे, पण माझ्यापुरताच त्याचा उपयोग. स्वामीजी म्हणतात, आपल्यापुरता आपण संकोच केला की पंचायत. मी तुम्हाला माझ्यापुरतं सांगतो, मला प्रायव्हसी काही नाही. पहिली गोष्ट, माझ्याजवळ जे आहे ते माझ्या मुलामुलींना, जावयाला, सरलाताईंना माहिती आहे. एकही वस्तू अशी नाही की ती कुणाला माहीत नाही.
माझं असं काही लाईफ नाही की जे कुणाला माहीत नाही. अशी वस्तू नाही की जी मी आपल्या कुलपात ठेवली, ती कुणाच्या हाताला लागता कामा नये असं काही नाही आणि असं असूच नये. हा जीवनाचा संकोच आहे. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी माधवनाथ महाराज की जय. हरि ओम तत्सत.